बुलढाणा जिल्ह्याच्या घाटनांद्रा येथील शिवा महाराज यांचा पुन्हा एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे, ज्यामध्ये ते एका मुलीला मारहाण करत आहेत. तर व्हिडिओमध्ये भूतबाधा उतरवत असल्याचा संवाद देखील ऐकायला येत आहे. 4 दिवसांपूर्वीच दारू सोडवण्याच्या नावाखाली एका व्यक्तीला बेदम मारहाण करत असल्याचा महाराजांचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यावरून शिवा महाराजांवर रायपूर पोलिसात मारहाणाप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर आता एका मुलीला देखील मारहाण करत भूतबाधा काढत असल्याचा व्हिडिओ पुन्हा एकदा व्हायरल झाला आहे. त्यामुळे संबंधित महाराजांवर जादूटोणा प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडून करण्यात आली आहे. काही दिवसांपूर्वी दारू सोडवण्यासाठी आलेल्या व्यक्तीला मारहाण करीत असल्याचा या महाराजांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. पीडित व्यक्तीच्या तक्रारीवरून सदर भोंदूबाबा विरुद्ध तक्रार दाखल करण्यात आली असून त्यांच्या विरोधात कडक कार्यवाहीची मागणी करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, बुलढाणा.
जाती का आता? जाती का नाही? हा? जाती का? कोण आहे तुला? काय सांग? नाव सांग, कोण आहे? तुझं नाव काय? तुझं नाव काय सांग? मला सांगायचं सांग. ते कोण कोण आहे? सांगितलं कोणी सांग?
नाही माया कोणी नाही आगत कोणी माया बाबा.
आता हे सांगितलं पण.
नाही बाबा, आगत नाही कोणी.
मग काय दाखवून करते का? हा?
असं नाही करत.
मग कोण आहे, कोण सांग? येशील का डबल आता? येशील का इकडे आता? कोण आहे सांगायचं नाव सांग. नाव सांग कोण आहे? सांग नाव सांग कोण आहे? खाली आता हातावर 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 पाच पाच वेळेस हातापाट, पाच वेळेस हात, दोन्ही हातापाट. महादेवाच्या म्हणा. उठ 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 हातापाट हाती तिथं हातापाट महादेव म्हणा मी आता. हा?
नाही.
हा, किती दिवस झाले तुम्ही आले? किती झाले सांग पटकन. हा, किती दिवस झाले?
बाबा, मी आहे.
कोण आहे?
बुलढाणा जिल्ह्यातील घाटनांद्रा येथील तथाकथित बुवाने एका मुलीच्या अंगातील भूत उतरण्याच्या बहाण्याने तिला जी मारझोड केली, तिचे जे केस उपटले, हा महाराष्ट्र शासनाच्या जादूटोणाविरोधी कायद्याअंतर्गत अनुसूची 1 नुसार गुन्हा आहे. अशा प्रकारे भूत उतरण्याच्या बहाण्याने मारझोड करणे, केस उपटणे, अघोरी उपचार करणे हा गुन्हा असून त्यानुसार तात्काळ त्यावर गुन्हा नोंदवण्यात यावा आणि या बाबास अटक व्हावी अशी मागणी अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समिती करीत आहे.